कोल्हापुरातून धक्कादायक बातमी समोर येते. कोल्हापूरमध्ये महालक्ष्मी एक्सप्रेसला आग लागली आहे. रुकडी जवळ पोहोचल्यावरती आग लागल्याची माहिती मिळते. रात्री नऊच्या सुमारास रेल्वेच्या वातानुकूलित बोगीच्या खाली आग लागल्याचं निदर्शनास आलंय. रुकडीजवळ पोहोचल्यावरती ही आग लागल्याची माहिती मिळते. महालक्ष्मी एक्सप्रेस होती, महालक्ष्मी एक्सप्रेसला ही आग लागलेली आहे. वातानुकूलित डब्याच्या खाली ही आग लागल्याचं समजतंय. रात्री नऊच्या सुमारास ही आग लागलेली आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अमर, ही आग नेमकी कशामुळे लागली आणि या संदर्भात काही जीवित वित्तहानी झाली आहे का, या संदर्भात काय माहिती आहे?
कोल्हापुरातून बरोबर वेळेत महालक्ष्मी एक्सप्रेस निघाली त्यावेळेला त्याला काही नव्हतं, परंतु रुकडीच्या जवळ गेल्यानंतर वातानुकूलित बोगीच्या खाली आग लागली दिसली. परंतु आग कशामुळे लागली, काय झालं ते अजून पोलीस शोध घेत आहेत. आपण रात्री तिथे रुकडीच्या ठिकाणी गेला असता त्यावेळेला तिथं काम चालू होतं आणि आग विझवण्यात आली होती. कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु ही आग कशामुळे लागली आणि प्रवाशाला कुठल्या दुखापत झाली काही पाहणी केली असता कुणालाही काही झालं नव्हतं. आग ही काही तांत्रिक बिघाडामुळे झाली असतं, विद्युत तांत्रिक बिघाडामुळे झाली असं असं सांगण्यात येतंय. जान्हवी
जी, मात्र अमर, ही गाडी तिथेच थांबवण्यात आली आहे का गाडी सोडण्यात आली नंतर?
ती बोगी बाजूला करण्यात आली आणि दुसरी बोगी जोडून गाडी पुढे गेली.
जी, धन्यवाद अमर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.